म्हणजे विनंती आहे सदस्यांना की आपण थोडक्यात मी फक्त मध्यमा आभार व्यक्त करेल अभिनंदन करेल त्यांनी हे बिल तत्काळ आणलं कारण काही महिन्यापासून आपण बघतो लाईट शो हे लाईट शो रिपीट केलं त्यांचं अभिनंदन करतो आभार करतोय चांगली बिल आणली बिल चांगली येत नाहीत ना आणि हे बिल एवढ्यासाठी की काही महिन्यापासून आम्ही आमच्या दोघांची अंडरस्टँडिंग आहे काळजी करू नका तुम्ही डिस्टर्ब नाही करू दादा भाऊ ते आले नसते सातारला तर मी खासदार झालो असतो ते दोन दिवसामध्ये फिरले शिंदे साहेब द्या त्यांनी मला बोलले म्हणून बोलले तुम्ही लक्ष नकार सभापती महोदय खरं म्हटलं तर आपण नेहमी बघतो मीडियावर बघतो सगळीकडे की ज्या पद्धतीने स्वयंसेवक या अशा प्रकारचा कृत्य करणाऱ्याला पकडतो आणि त्याच्या भावना साहजिकच सर्वांच्या त्या ठिकाणी तीव्र राहत आहेत मी फक्त दोन तीन सूचना करणार आहे आपण हा जो पुराण विषयक म्हणून आहे त्याच्या बाबतीमधली आत्तासुद्धा माझी विनंती अशी आहे की यामध्ये आपल्या कुठले कुठे नुसते गडकिल्ले नाही मंदिरं सुद्धा आहेत बरीच क्षेत्र स्थळं अशी आहेत की जी अजून लोकांना माहिती नाही आपण हा कायदा केल्यानंतर त्या लोकांना कळलं पाहिजे की ही क्षेत्र जी आहेत ही या कायद्यामध्ये मोडत आहे हे जोपर्यंत लोकांना कळत नाही तोपर्यंत मला वाटतं तसं तुम्ही तशी प्रसिद्धी कशावर पद्धतीने करावी अशी सूचना करतो आणि दुसरं एक आहे आपल्याकडे स्ट्रक्चर ऑडिट होते आहे आपण स्ट्रक्चर ऑडिट करतो दुर्दैवाने स्ट्रक्चर ऑडिटला तुमचा स्टाफ कमी आहे अधिकारी कमी आहेत त्यांच्याकडे यंत्रणा नाही त्यांच्याकडे ना ना ना, पैसे नाही ना ना आत्ता खरं म्हटलं तर शंभर शंभर दीडशे दीडशे वर्षापूर्वीची जी असलेली ही स्थळं आहेत त्या ठिकाणची मंदिरं पण फार सुंदर आहेत या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये स्ट्रक्चर ऑडिट होणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर वेळीच जर आपण आता प्रतापगडला आम्ही बघितलं मागच्या वेळा अजितदादा असताना त्यांनी पैसे दिले आणि आता या सरकारने मागच्या वेळेला शंभर कोटीच्या वरती त्या ठिकाणी दिलं मागाशी सचिन भाऊ बोलले की याच्या संदर्भामध्ये एखादा दर्जा राज्यमंत्रीचा दर्जा असलेला माणूस दिला तरी आम्हाला हरकत नाही मला वाटतं प्रतापगडला या विकासाच्या संदर्भात छत्रपती उदयनराजे भोसले खासदार यांची नियुक्ती झालेली आहे कशा पद्धतीने आपण हे सगळं नियुक्ती करत असताना साधारणतः जिथं महत्व आहे कोणीतरी मागितलं म्हणून देण्यापेक्षा ती स्मारक आबाधित राहावं म्हणून जे बजेटमध्ये तुम्ही तरतूद करणार आहे त्याला महत्व आहे की हे तत्काळ दुरुस्त प्रतापगडला आम्ही बघितलं ज्याला दिलं तुनखडीचा वापर केल्याशिवाय ते करू नाही सांगितलं हे तुम्ही बघितलं तर भाऊ या अशा पद्धतीने तो त्यांनी त्यांचं हे जे काम केलेलं आहे त्याचं बघितल्यानंतर पूर्वीचा जो आहे तो राजा बदलला असा दिसून आलेला आहे आणि म्हणून माझी विनंती आहे की यामध्ये तज्ज्ञ नेमून या तज्ज्ञांच्या माध्यमातून पहिल्या प्रथम तुम्ही यादी फायनल करावी ही यादी प्रसिद्धी करावी त्यात जर कोणाला वाटलं की यामध्ये पुराणात मंदिरं काही आली नाही तर तुमच्याकडे ते सूचना करतील आणि याचा स्ट्रक्चर ऑडिट तत्काळ करून कोणाला पहिलं प्राधान्य देऊन ही पुराणात असलेली स्थळ आपली म मंदिरं असतील किंवा गड असतील हे पडू नये त्याची पूर्वीची असलेला इतिहास पुसू नये म्हणून त्याला किती पैसे अवलंब लागतील तशा प्रकारची तरतूद करावी मागच्या वेळा तुमच्याकडून पर्यटन आणि पुरातनच्या माध्यमातून जो काही निधी दिला गेला म्हणजे गावच्या मंदिराला सुद्धा दिलाय दुर्दैवाने सांगतो मी हे मी सत्य सांगतो उगीत पैसे आहेत म्हणून तो वापरण्यापेक्षा म्हणजे एखाद्याने सांगलं ना हे पुरातन म्हणून किंवा पर्यटनामध्ये दाखवा माणसं यात्रेला कधीतरी गावातून येतात पण पर्यटनामधून त्याला वीस दोन कोटी एक कोटी दिले हे जरा आपण नाही देण्याबद्दल नाही जे दे पुरातन आहे ज्याच महत्व टिकलं पाहिजे यासाठी द्यावा मंदिरातच बोललो मी बन आहे बन आहे बन आहे के नियम केलेला आहे के आणि राज्यामध्ये जवळपास आपण अशा सहाशे साडेतीनशे चारशे मंदिरांना आपण तसा पैसा दिला आहे माध्यमातून जे मंदिर आहे त्यांना ब तिथे यात्रा भरतात फुटबॉल मोठा आहे अशा मंदिरात आपण पाच पाच कोटी दिला आधी दोन कोटी मिळायच्या वाईट काय त्या मंदिराचे संवर्धन झालं पाहिजे जतन झालं पाहिजे मग अडचण काय असं नाहीये म्हणजे आपण जे, जे। म्हणतात ते नुसतं पर्यटनचा विषय नाहीये ग्राम ग्राम विकास खात्यातून मी दिले तिथे पैसे भाऊ नाही असं असं जेवढे जेवढे शंभर टक्के शंभर मध्ये मी एक हजार मंदिरांना पैसे दिले एक गिरिज़ हजार मंदिरांना गिरीश भाऊ आणि लोकात पाच हजार कोटी रुपये दिलेत हे काय तुमचा आमचं नाही गिरीश भाऊ जे गिरीश भाऊ जे बहुत आहेत त्या सगळ्या त्यांची सूचना मांडून होऊन दे, दे मग आपण शेवटी बोलताना त्याच्यामध्ये पूर्ण एकत्र घ्या आपण ते एकत्र ठीक आहे ठीक आहे ब असलेल्या भैरवनाथ मंदिराचं एक उदाहरण सांगतो अजूनही त्याला मिळाले नाही असो आला बरं जाऊन द्या मी तुमचं समर्थन करतो ते बोलले आता आपला तुमच्या संबंध चांगला आहे माझं असं म्हणणं आहे मी मंदिराला विरोध करत नाही मी परमेश्वराला विरोध करत नाही त्यांना सुद्धा राम आहे आम्ही पण रामाला मानतो माझं म्हणणं काय की ज्याला आवश्यक आहे आता पर्यटन स्थळा मागच्या वेळा काढा तुम्ही यादी काढा मी असं म्हणतोय ना माझं म्हणणं आहे की तुम्ही हे बिल आणलेलं आहे त्याला मी समर्थन देताना माझं म्हणणं आहे गिरीश यांच्याकडून जी यादी येईल पूर्वीचा आपलं असलेलं पावित्र्य आणि पूर्वीचं असलेलं आपलं इतिहास जिवंत ठेवण्यासाठी तो पैसा अख्ख्या गिरीश महाजनांकडे द्यावा आणि त्याचं वाटप जिथं आहे तिथं व्हावं आणि स्ट्रक्चर ऑडिट करावं एवढंच आहे स्ट्रक्चर ऑडिटला काय शॉर्टेज आहे तेवढं काढा पुण्याला स्ट्रक्चर ऑडिट करायला दान दोन दोन पाच पाच सहा सहा महिने सांगल्यानंतर सुद्धा स्ट्रक्चर ऑडिट होत नसेल तर तेवढी दुरुस्ती करावी एवढं साधं उदाहरण आहे माझं